प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
हर हर हर
महादेव! आज शिवजयंती निमित्त मी दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्या अशी मी आशा बाळगते. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही, संपला नाही आणि संपणारही नाही, तो म्हणजे माझ्या शिवबाचा दरारा, तो म्हणजे माझ्या शिवबाचा दरारा. एकच होता राजा शिवाजी, एकच होता राजा शिवाजी, त्याला भीती नव्हती जगाची, त्याला भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती माता भवानीची आणि जिजाऊची, कारण साथ होती माता भवानीची आणि माता जिजाऊची. कलम नव्हते, कायदा नव्हता, कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही होती सुखी प्रजा, तरीही होती सुखी प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा शिवबा राजा. जय भवानी! जय शिवाजी!
1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांच्या पित्याचे नाव शहाजी होते आणि आईचे नाव जिजाबाई होते. पासून तिच्या गुणाने, स्वभावाने आणि वागण्यात एक धाडसी महिला होत्या. त्यांनी बाळ शिवाला रामायण, महाभारत आणि इतर भारतीय नायकांच्या गौरवशाली कथा सांगून आणि शिक्षण देऊन वाढवले. लहानपणी शिवाजी महाराज त्यांच्या वयाच्या मुलांना गोळा करायचे, त्यांचे नेते बनवायचे आणि युद्ध खेळायचे आणि किल्ले जिंकायचे. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी घराण्याचे संस्थापक आणि मराठा किंवा महाराष्ट्रातील लोकांचे एक योद्धा होते. त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ओळखले जाते. एवढे बोलून.
मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 हा तो सोन्याचा दिवस, ज्या दिवशी आई जिजाऊंच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी शिवरायांनी रायरेश्वरच्या मंदिरात जीवाला जीव देणारे मावळ्यांसमोर गुलामगिरी नष्ट करून हिंदवी स्वराज स्थापन करण्याची शपथ घेतली. स्वराज्याची निर्मिती करणे काही सोपी गोष्ट नव्हती. त्यावेळी सर्वत्र गुलामगिरी होते आणि समोर होते बलाढ्य शत्रू निजामशाही.
आदिलशहा, मुघल बादशहा अशा तिन्ही बल्लाळ शत्रूंशी त्यांनी लढा दिला. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा अनेक मावळ्यांनी, शूरवीरांनी आपल्या राजांना, शिवरायांना साथ दिली आणि अशक्य प्राप्त अशी हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. शेवटी मी एकाच वेळेस म्हणेन की आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरार, संपला नाही आणि संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवरायांचा दरार.
छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची, ऐसा राजा. देह राजियाचा, प्राण योगियाचा, देह राजियाचा, प्राण योगियाचा, मूळ कैलासाचे, ऐसा राजा. मातीसाठी प्राण सांडितो, मातीसाठी प्राण सांडितो, युद्ध मांडितो, ऐसा राजा. जीव वाहतो, जीव लावतो, जीव वाहतो, जीव लावितो, जीव रक्षितो, ऐसा राजा, ऐसा राजा. Suradhish Samudaik Radio 89.8 FM तर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.